Harshuchi mammy या चॅनलला तुमचं सर्वांचं मनापूर्वक. खिचडी किंवा पांढरा भात करायचा असला तर मग पटकन असे करते ते, म्हणून मी तांदूळ अगोदरच स्वच्छ करून ठेवते. ज्या दिवशी आणले त्या दिवशी मी लगेच स्वच्छ करून ठेवते तांदूळ. तर मस्त असा छोटासा राशनचा तांदूळ आहे आणि शक्यतो आम्ही जास्तीत जास्त असं तांदूळ साधा राशनचा तांदूळ वापरतो. एखाद्या वेळेस जर बिर्याणी खायची असली तरच आणतो राचा बासमती तांदूळ. तर चला मग आज काय आता या हर्षेश बाप्पा आता सुटले. जायचं का आपल्याला?
कुठं?
कार्यक्रमाला.
कोणता कार्यक्रम आहे?
कंदुरीचा, कंदुरीला. बाजार वायगावला. तर आता ते मी माझ्या घेऊ लागले मुद्दामच, कोण्या गावाला आहे, कोणता कार्यक्रम आहे, त्यांना सगळं माहिती आहे, पण मुद्दाम करू लागते. दीदीला त्यांना उठा बरं ऐ.
थंडगार आहे, मस्त आहे बा.
थंडगार काय काय आणलं दादू थंडगार?
बरं गोळा.
बरं गोळा छान आहे खायला, छान लागतं. अरे खाली सांडवलं दादू.
तसं काय केलं या तुझ्या.
रसा पिऊन घे भाऊ, पिऊन घे.
लय थंड आहे, हातात कसं
हो, नाही म्हणलं, चला आता सगळ्या खाऊ घालू गोळा. हर्षूबाई पा पा हर्षू.
हा लय थंड करायला आता पप्पा.
मी आले आता शेतात कपडे धुण्यासाठी. तर इथं मी कपडे सीताफळीच्या झाडावरती कपडे धुवून टाकलेत आणि आता घरी जायचं आहे. काही पाणी पण न्यायचं होतं, एक दोन गेले नाही तर म्हटलं कपडे पण धुवून यावं आणि पाणी पण घेऊन यावं. तर आता इथं थोडेसे कपडे अडकते. तर मग आणखीन इतकं ऊन पडेल ना जोराचं. 10 किती वाजले आता? 10 वाजून 15 मिनिट झाले, पण एवढं भयंकर ऊन पडेल आणि त्याच्यात आम्हाला महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रमाला पण जायचं आहे. मावशीचा कांदोरीचा कार्यक्रम आहे. तर भारी आहे, मस्त गोल गोल गिट्टिंग. कशासाठी घ्यायचे? टाकू का टोपल्यात?
खाली टाकून साडी खर डाग लागले त्याचे याची त्याची.
कशात टाकू मग?
खाली टाक ना सगळ्यात.
याच्या टोपल्यात.
हा, टाक.
साडीला थोडी डाग लागणार आहे. आता मी कपडे भरून घेते एकदाच पटकन. हे बाई, इथं मस्त असे कपडे वाळू लागलेत. काय म्हणले हो? वावरात किती का कपडे धोकाही वाटत नाही, पाणी राहतं मोकळं टाकलं तर कपडे पण बाहेर नाही ना येईल ते पाणी. चला, झालं का?
झालं.
लय घाई होती तुम्हाला. तुम्ही शेतात आम का तुम्हाला लय भारी वाटलं असेल का नाही? थंडगार. हां, येईल किती राहिलं पाणी आता?
भक्कम पाणी ना.
पाणी तसं जसं माळवं काढ असतं तर निघलं असतं काही. हा.
पाण्याचा पाच रोड
कुठून? हा का तिथं मंदिरात या चालतंय पैठण याचं जालन्याचं पाणी. ती पाईपलाईन फुटेलच ना, पाईपलाईन फुटेल आहे म्हणून आहे. आणि त्याच्या पाठीमागे ना जालन्याच्या जे पाईपलाईनचं पाणी जातं पैठणचं, तर ते पाईप फुटेले तर ते सगळा साठा इकडं पाण्याचा येईल महादेव मंदिराच्या पाठीमागं. तर त्या पाण्यामुळे एवढा विहिरीला पाण्याला फरक पडला. तर मस्त असं विहिरीला पाणी आलं, माळवाले बाहेर निघलं असतं. आता एक कॅनी पॅक करू लागतो. आता कॅनी पॅक करायच्या, घरी जायचं, घरी येऊन आणखी बाजारात जायचं, मग तिथून पुढं कार्यक्रमाला जायचं आहे. आहे की नाही? सासूबाईचा कंदुरीचा कार्यक्रम आहे ना, मग माऊ सासूबाई त्यांचा कार्यक्रम आहे कंदुरीचा. तर आज मस्त कंदुरीचा आजच्या दिवस कार्यक्रम. आ
मामी पण ना मावस सासूबाईचा कंदुरीच कार्यक्रम.
काय आलं?
त्याला हसेन म्हणलं.
अक्काला का?
हो.
अक्काला असे त्याला काय याचं असं होतं थोडं थोडं गोष्टीचं. चला लिहून हो राहिले. एवढ्या उन्हात कार्यक्रमाला जायचं म्हणलं किती बेकार हाल होती बघ. असं कॅनी घेतल्या आता त्याने तीन कॅनी ते मी आम्ही गुन्हा ते चांगलं ताट आहे आपला. पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग कधी मध्ये येणंच पडतं शेतामध्ये. पिंपल्स लयच मोठे आले बाई होय हो. ये ना थोडं तरी पण ती
काय करते?
द्या थोडं द्या बसच तर ना, कसं बसच पडत आहे ती.
बांधले म्हणून यार काय वाटत नाही उभं राहिली का?
चाललो.
चाललं बोकड्या खायला.
मला आता आता मी साठी आणायला आता तुम्हाला इथं मम्मी आहे.
चालली मी मस्त असं छान मेकअप केलाय. आता चोपा पेट्रोल भरते. आज सुद्धा आम्हाला बाजारात जायचं आहे, तिथून थोडे काही खरेदी करायची आहे. ती जैनचा कार्यक्रम आहे त्यांच्यासाठी. तर आता वाजलेत 11:45. तर आता जातो आम्ही 15 मिनिटात बाजारामध्ये आणि मग तिथून पुढे डायरेक्ट बाजार वायगावला. बाजार रेल्वे तर फक्त की कसं काय नाही ना. ते आले आता रेल्वे.
आता आले आले
तर बघा नाही ना.
मम्मी इकडे कर ना.
चाल या गाड्या पाहू आपण. चला पाहिजे तिकडे गाड्यावर लिहून.
मालगाडी रे दादू ती.
मला गाडी याची म्हणली मग तिथं कशी म्हणली की काढून किती किती मला गाडी
लोक राहते. तर आम्ही इथे बाजार गेवराईमध्ये आलो आहे बाजाराला. तर <clears throat> इथे जनावरांची विक्री होते, गाई, बैल, म्हशी, बकऱ्या असे याची खरेदी विक्री होते. तर खूप मोठा असा नकाशाचा बाजार आहे. तर भरपूर हे बघा इथे जनावर आहे, बैल, म्हशी, गाई, बकऱ्या. तर असा बाजार भरतो बाजार गेवराईचा. तर आता आम्ही इथं आलो आहे, पॅन्ट पीस आणि साडी घ्यायची होती. ज्यांचा कार्यक्रम होता कंदूरचा त्यांच्यासाठी. तर मस्त अशी छान ब्लॅक कलरची साडी घेतली आणि एकदम अशी मस्त साडी होती आणि भरपूर अशा साड्या होत्या दुकानामध्ये.
ओ यो यो चला शेतात.
तर आम्ही इथे पोचलो होतो कार्यक्रमामध्ये, पण बऱ्याच जणांना ना व्हिडिओमध्ये यायला आवडत नव्हतं, म्हणून मी काही तिथे जास्त शूट केला नाही. मग मी असेच फोटो होते ते फोटोज टाकून दिले. तर कसे वाटलं तुम्हाला माझ्या मावशीचा कार्यक्रम, तर नक्की सांगा कमेंट्स करून. तर अशी माझ्या मावशी छान काळ्या कलरची साडी नेली होती आणि भाचीला पण मस्त छान फ्रॉक नेला होता आणि काकांसाठी कपडे पॅन्ट पीस नेलं होतं. तर मस्त असा छान कार्यक्रम झाला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आता जेवण करायचे.
धर हे, धर हे कोणाला लागत ताट. अक्का.
पोळी द्यायची का मामी? वर नाही, याला ते बिटू द्या.
वांग नाही ना म्हणलं काय तू वांग वांग दे.
बाई वांग. गरमच भाजी. अक्का मला टाकाच दर्शन नाही राहिलं.
डबा डबा घेऊन आली ती.
सासालाच वाढे भाऊ. ए संदीप, ए संदीप, तर सासाला.
मी आत्ताच कार्यक्रम बोकडाच्या मस्त झाला असा कार्यक्रम आहे की ना? चांगला झाला ना? काय ग?
मी तू तू नाही का तिकडे गेलती ना, मग मला हे मसूरची डाळ आईने आणि वाटत होती ना, मग मी काय काय केलं तर शेंगदाण्याची चटणी केली होती. हे बाय, शेंगदाण्याची चटणी काय काय टाकलं, वाळ मिरच्या त्याला आला आणि आधी तळीले, मग त्याच्यात वाळ मिरच्या टाकल्या.
मस्त चटणी झाली.
मग त्याच्यात आहे ना हे प्रवीण मसाला टाकला, मग लाल तिखट टाकलं आणि मग आहे ना धनिया पावडर टाकला आणि मग त्याला वाटून घेतलं मस्त. मग परतीला लय भारी लागते, खमंग लगे.
हो, काय गेलं?
चटणी.
चटणी.
मला डीजे.
इतकी भारी आहे.
डीजे
डीजे आणजा.
मोठा भारी.
कधी कोणता?